भोकर नगर परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे या ठिकाणी विद्यमान उमेदवार नागनाथ घिसेवाड साहेब आहेत. साहेब, भोकरची नगरपालिका निवडणूक चालू आहे, 2 तारखेला मतदान करते, काय सांगा?
भोकरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी असे सांगू इच्छितो की येणाऱ्या 2 तारखेला 100% या ठिकाणी मतदान हे आपल्या बाजूनं होणार आहे आणि 3 तारखेला राष्ट्रवादीच्या बाजूनं या ठिकाणी निकाल लागेल, अध्यक्ष निवडून येईल आणि आमच्याबरोबर जास्तीत जास्त म्हणजे आमचे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील असे या ठिकाणी माझी आशा आहे. आणि मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आम्ही गेलेल्या अनेक वर्षापासून जनतेची प्रामाणिकपणाने केलेली सेवा, निस्वार्थपणाने केलेली सेवा आणि आज भोकरच्या या नगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य जनतेवर होणारा अन्याय आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जनतेची लूट या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते आहे. यावर या ठिकाणी लोकांनी, मतदारांनी त्या नगरपालिकेच्या माध्यमातून चाललेला हा गोंधळ संपवण्यासाठी, या ठिकाणी जनतेवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी केवळ आणि केवळ राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून विजयाची या ठिकाणी पताका आम्ही फडकवणार आहोत, एवढे या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो. विशेष म्हणजे नांदेड जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय प्रतापजी पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली या नांदेड जिल्ह्यामध्ये विशेषतः भोकर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही खंबीरपणे आमच्या पाठीशी अजित या ठिकाणी आमचे नेते श्री प्रताप पाटील चिखलीकर हे उभे आहेत. म्हणून मी त्यांनाही सुद्धा सांगू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीचा झेंडा या भोकरच्या नगरपालिकेवर फडकवणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.